फोन सुद्धा उचलणार.
Hello.
Hello.
हा.
I love you पिल्लू.
आई, मी आहे.
Hello hello.
आई आंघोळ, पप्पा आंघोळ
फोन तर आधी चेक करायचा ना कुणाला लागलाय.
हॅलो, पप्पाला दे, पप्पाला दे.
पप्पा.
दे, एक मिनिट दे.
काय किंवा
Hello hello.
hello. हा.
I love you.
Hello.
Hello.
हा बोल.
I love you.
I love you.
क्या बात आहे, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पोरग एवढं घाबरलंय, आईला आज काय झालंय, असं काय करायला आई? चला लावू द्या त्यांना, मी कट करणार पुन्हा. हा मॅम चला लवकर या इकडे. मॅम शेटकर मॅम लक्ष ठेवा. हो का, हो का, मेसेज मेसेज. हा
नशीब आलं तर मला कुठं काय शिवाय दिलं नाही.
Hello.
Hello.
हा.
I love you पिल्लू.
लव you to बायको.
बापरे. हॅलो, काय खतरनाक आहेत सगळे. हा मॅम तुम्ही बाजूला थांबा आता. तुम्ही कुठं चालला मागून मागून? थांबा तुम्हालाच घेतो पहिले. या इकडे, इकडे या, इकडे या काकू. तसं नाही, ही कार्यक्रम महिलांचा नाही. या सगळे करतायत, तुम्हाला काय? या या नंतर नाही, तुम्ही 3 नंबर या. चला चला, वेळ कमी आहे, वेळ कमी या. मागून मागून फिरणाऱ्याला तर पहिल्यांदा म्हणायला होता असतो. आणि चालू करा ना आता, मला काय माहित तुमच्या नवऱ्याचा नंबर. डायल करा.
हा? नगदी शिव्या सगळ्या सगळ्यासोबत शिव्या.
सारखं द्यायचं एखादं परत त्या बाईला येड लागलं का? गेले ते गेले बाहेर. मजाच मजा बघ. एक एक राहते फिरवा, एक राहते. अगं तेच म्हणतात की एखादं म्हणायचं.
Hello.
Hello, I love you पिल्लू.
हॅलो.
हॅलो, I love you पिल्लू.
हा बोला.
कोण आहे की
I love you. I love you पिल्लू. Hello,
हा बोल की.
I love you पिल्लू.
बघा, त्यांना गॅरंटी नव्हती का नाही म्हणतील म्हणून. चला, हा यांचं पिल्लू खूप मोठं आहे, 60 वर्षाचं आहे, 50 तरी असेल. हा चला मॅम या प्लीज.
परत पुढचे काय
चला.
आई हे ग्रुप.
चेक करावं लागते आधी फोन कुणाला लागलाय. नंबर नाही दुसऱ्याने उचलला तर येड्यात निघायचं.
बोल की मॅडम.
हॅलो, मी बोलते.
हा.
I love you.
I love you.
हा आता थोडा चेंज. पहिल्यांदा विचारायचं काय करायला हवं, मग ते सांगतील जेवण करायलोय, बाहेर आलोय, काहीतरी म्हणतील, मग पुन्हा म्हणायचं I love you. Okay चला मॅम या इकडे. मेसेज केला हो का? लॉक उघडला होय, काढा हे नंबर काढा.
विचारल्यावर लक्षात येते की कोण बोलते कोण नाही म्हणून.
हॅलो, कुठे?
हॅलो. तू कुठे आहे?
बाहेर आहे.
मग आम्ही अजून निघालो आता.
बरं बरं. I love you पिल्लू.
I love you too.
सगळ्यांच्याच नवऱ्याला माहित आहे वाटतं, सांगून आलो काय की तुम्ही सगळ्या. घ्या इकडे. हा चला नेक्स्ट, या इकडे या. मॅडम तर म्हणत असतील आयुष्यात मी कधीच I love you म्हणलं नाही, आता काय माझ्यावर आलंय. लावा, त्यांना सांगू नका कार्यक्रमात आहेत म्हणून. या.
हॅलो, कुठे?
दुकानात.
I love you.
हा.
I love you.
Hello.
I love you. Hello.
बोला.
I love you पिल्लू. दिसते नाव त्यांचं. हॅलो.
हॅलो, बोला.
हा, गेम मधून बोलते मी. हॅलो.
हा, बोला.
माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर. I love you.
हा, माझं पण डबल आहे.
हा, आता डबल असणारच ना, गेम मध्ये म्हणून सांगितलं तुम्ही, त्यांना विश्वासच बसणार. पहिलं तर त्यांना हा प्रश्न पडला असेल की माझ्याच बायकोचा फोन आहे का, माझी बायको मला कसं काय I love you म्हणायले, आतापर्यंत कधी म्हणली नाही. हा चला, कोण आहे नेक्स्ट? मॅम या. हा हा, तुम्हाला आहे की मग थांबा, लय घाई झाल्या काय I love you म्हणायची, थोडं थांबा, पुढे यायचं. हा काढा नंबर काढा. तेव्हा मेसेज कोण करायला बघा मॅडम, कुठं बिझी आहेत?
हॅलो.
हॅलो.
हा बोल.
कुठं
हा.
कुठं आहात म्हणलं?
आला इथं कोर्टाजवळ, बोल की. हा.
I love you पिल्लू.
I love you.
Okay, वा, व्हेरी नाईस. चला हा नेक्स्ट कोण राहिले अजून? हा मॅम थांबा, तुम्ही लय मेसेज केलेत, या नेक्स्ट या, या इकडे. हा चला. हा बापरे,
सगळ्याचीच I love you म्हणा.
काकांना तर मग विश्वास बसत नव्हता.
मेसेज करून ठेवा उठायच्या आधी.
हॅलो.
हॅलो.
हा.
कुठं आहात?
इकडे आहे ना बांद्र्याला. हो, आले का? अहो, लवकर. काय?
हॅलो.
हा.
I love you पिल्लू.
कोण बोलतोय? चांगलं असेल बाबा. हा.
माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर.
हो का?